नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. समदूर सारंग यांचं मूळ गाव आपण पाहतोय. समदूर सारंग, माझा बाप म्हणतो बाप, माझी पोरगी म्हणती बाप, सारी दुनिया म्हणती बाप, असं शोधून पाहे कुणाशी कुणाचं, माह्या भीमासारखं नातं, अशा गाण्याचे प्रतिभावान कवी बुद्ध फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारानं झपाटलेलं एक व्यक्तिमत्व निंबा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथील त्यांच्या मृत्यूच्या पश्चात त्यांच्या घराची झालेली अवस्था आपण पाहतोय. ही सारी क्षणचित्र बाळापूर, जिल्हा अकोला. समदूर सारंग यांनी आपली फुले शाहू आंबेडकर सेवा करता करता आपल्या घराची कशी राखरांगोळी केली आहे. समदूर सारंग यांचं हे घर आपण पाहतो आहे. हे समदूर सारंग बुद्ध फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारप्रणालीला झपाटून गेलेलं आणि संपूर्णपणे समर्पण केलेलं एक व्यक्तिमत्व, ज्याबद्दल त्यांची गाणी अनेकदा आपण ऐकलेली आहेत. सोन्यानं भरली ओटी हे ह्याच समदूर सारंगाचं हे गाणं आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी आणि त्यांच्या घराची अवकळा आपण पाहतो आहे. ही जेवण स्वयंपाक बनवायची चूल आणि हे सारी अवस्था. पण कुठल्याही नेत्यांनी, कुठल्याही कार्यकर्त्यांनी किंवा काही पत्रकारांनी आवाज उचलला मात्र त्याला म्हणावं असं यश आलेलं नाही. समदूर सारंगाच्या या प्रतिभावान कवी, त्यांची पत्नी दुःखाशी दोन हात करत हे अशी जीवन कंठित आहेत. दिवसभर काबाड कष्ट करावं लागतंय. त्यांच्या घराहून आपल्याला अंदाज तर्क बांधता येईल की या घरात कशी अवस्था आहे. ही साधी अवस्था आहे. समदूर सारंग यांच्या मृत्यूच्या पश्चात हा परिवार हे त्यांचं घर. जय भीमताई.
जय भीम.
ह्या समदूर सारंग यांच्या पत्नी आहेत. PM न्यूजच्या माध्यमातून त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. त्यांचा मृत्यू झाल्यानंतर घरात अतिशय वाईट परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे. ते किती किती वर्ष बाहेर थांबत असत?
ते म्हणजे सुरुवातपासून ते त्याले समाजसेवाच करत.
हां.
आमचं लग्नही झालं की नाही, तर ते असेच जात, म्हणजे लग्नाच्या आधी त्याला तोच नांद होता.
हां. नाद होता. अच्छा अच्छा अच्छा.
कार्यक्रमाचा.
अच्छा.
समाजसेवा त्याने सर आयुष्यच गमावलं.
अच्छा अच्छा अच्छा.
तर ते चटाचटही हॉटेल बांधलं त्याने.
तुम्हाला कलाकाराची जी काही पगार असते त्याच्याबद्दल काही पगार वगैरे नाही?
नाही, पगार केला होता, ते मेले होते त्या बाबतीत.
हां.
पण ते कुठे काही ते हाकपुकार काही केअर काही घेतली नाही.
अच्छा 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 अच्छा.
त्याच्या घरी 11 एकर वावर होतं, त्याचं लोकांना खाल्लं पण उलटून नाही पाहिलं त्यानं.
अच्छा. 11 एकर वावर होतं, परंतु फुले शाहू आंबेडकर या गाण्याच्या नादामध्ये ते वावर लोकांनी खाल्लं, तरीही समदूर सारंगाने त्यांनी पाठीमागं फिरून पाहिलं नाही. अशा प्रकारची अवस्था समदूर सारंगाच्या परिवाराची कशी ससे होलपट चालू आहे. काही क्षणचित्र आपण बाळापूर तालुका निंबा प्रत्यक्ष आम्ही या ठिकाणी येऊन समदूर सारंगाच्या परिवाराची अवस्था जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आता कामाला जायचं आहे.
हां.
दिवसभर काबाड कष्ट करून आपला उदरनिर्वाह करावा लागतोय. एका प्रतिभावान मोठ्या चांगल्या गायकाची या घराची अवस्था किती वाईट झालेली आहे. हे घर आपण पाहतोय, हे घराची अवस्था आपण पाहतोय. PM न्यूजने घेतलेला खास रिपोर्ट आपण पाहतोय. समदूर सारंगाचा परिवार घर, <clears throat> 2 मुलं आहेत आणि मुली 3 आहेत.
ते
एक मुलगा गायकी करतो, मला वाटतं अकोल्याला राहतो आहे,
नाही, पुण्याला आहे तो आता.
पुण्याला, आणि दुसरा काम करतोय, मजुरी काम करतोय वाटतं.
हां.
अशा प्रकारची एकंदरीत आणि आई ह्या अशा प्रकारचं जीवन आता थोड्या वेळाने त्यांना कामाला निघायची अशी अवस्था त्यांची आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची मदत नाही. अशा प्रकारची अवस्था या समदूर सारंगाच्या परिवाराची आहे. PM न्यूजकरिता निंबा तालुका बाळापूर जिल्हा अकोलाहून मुख्य संपादक किशोर सोनावणेसह मी निंबा तालुका बाळापूर जिल्हा अकोल्याहून राम बीडकर.